नमस्कार, मी bhimrao kadale Patil, BKP 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज <clears throat> चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा जो GR काढलेला होता तो GR काल रद्द केलाय आणि हा GR रद्द करायला लावला म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्रीकरणामुळं जे 5 जुलै रोजी जे मुंबईमध्ये मोठं मराठी माणसाचं जे वादळ धडकणार होतं, या वादळाला घाबरून म्हणजे वादळापूर्वीची ही शांतता म्हणावं लागेल. एकंदरीत हिंदी सक्ती म्हणजे महाराष्ट्र ही मराठी भाषा आहे, मराठी भाषेची मायबोली म्हटलं जातं, मराठी माणसाचा महाराष्ट्र असं संबोधलं जातं. परंतु या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा नवीन कायदा अध्यादेश जारी केला होता आणि तो राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या मोर्चाला घाबरून म्हणजे यांच्या मोर्चापेक्षा मराठी माणसाच्या मोर्चाला घाबरून तो काल सरकारनं GR रद्द केलेला आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नेते इंदापूर या ठिकाणचे महादेव सूर्यवंशी साहेब. साहेब, आपलं BKP 24 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर आपल्या बरोबर मनसेचे दुसरे नेते आहेत राजेंद्र हजारे साहेब आहेत आपल्यासोबत आणि यासोबत आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पोपटराव पवार हे आपल्यासोबत आहेत. साहेब, आपलं देखील BKP 24 channel मध्ये स्वागत आपल्या तिन्ही मान्यवरांचं. आज शिवसेनेच्या म्हणजे कार्यकर्त्यापासून नेत्यापासून आज आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत. तर त्यांना सोमवंशी साहेब यांना आपण विचारू, कालचा जो निर्णय झालेला आहे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं जे सरकार आहे महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आता, तर त्यांनी काल जो निर्णय रद्द केलेला आहे तर त्याबद्दल आपण आपलं पहिलं मत काय?
सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे साहेब यांनी जो एल्गार मराठी माणसांचा पुकारला होता त्या एल्गाराला भिवून व खरंच गरज होती मराठी माणसांना. आज लहान म्हणजे पहिलीपासून ते चौथीपर्यंत जो निर्णय घेतलेला आहे की मराठी भाषा ही शिकवलीच पाहिजे आणि हे खरंच गरजेचं आहे. आपण जर लहान मुलांना जर हिंदी स्टार्टिंग पासून जर केली तर ते मराठी शिकण्यास एवढं म्हणजे त्यांना हे मिळणार नाही. तर अतिशय गरजेचं आहे, अतिशय चांगला निर्णय आहे आणि हा मराठी माणसांच्या एकजुटीचा विजय आहे.
तर आपल्यासोबत दुसरे देखील मनसेचे नेते आहेत हजारे साहेब, त्यांना विचारूया की याबद्दल आपलं श्रेय कोणाला जात आहे, की राज ठाकरे, उद्धव ठाकरे, मराठी जनता, तर काय आपल्याला म्हणायचं यावरती?
नाही. आता हे श्रेय म्हणजे खरं म्हटलं तर सर्व महाराष्ट्रातील मराठी लोकांचं श्रेय आहे. ही म्हणजे ही ताकद आहे मराठी माणसांची. राजसाहेब आणि उद्धव साहेबांचं हे पहिल्यापासूनच मराठी माणसाविषयी, मराठी लोकांविषयी, त्या जनतेविषयी दोघांचं बी राजसाहेबांचं आणि उद्धव साहेबांचं प्रेम आहे. आणि ही जे त्यांनी शासनाने जी आता जी जार काढला त्यांनी एकतर मुळात काढायच नाही पाहिजे होता जार, कारण का ही संतांची भूमिका भूमी आहे. आणि आज आपण बघतोय पहिल्यापासून महाराष्ट्रात मराठी भाषा पूर्वीपासून आहे. त्यांनी जे बदलायचा प्रयत्न केला, हिंदी भाषा बदला, मराठी भाषा बदलायचा घेतला, ही एकतर पहिले चुकीच आहे.
लागू करण्याचा निर्णय घेतला, हिंदी
मग आता राजसाहेब आणि उद्धव साहेब ही एकत्र यायला लागली म्हणून खरं त्यांनी ती भिवून रद्द केलेला आहे. ही जी ताकद सगळे जनतेची, महाराष्ट्रातले सर्व लोकांची प्रेम, ही खरं उद्धव साहेबांवर राजसाहेबांवर प्रेम आहे त्यांचं. आणि आमचे जे सर्व आता मनसे, शिवसेना ही जे कार्यकर्ते आहेत, ते आनंद आहेत. आणि ही कवा ही राजसाहेब आणि उद्धव साहेब ही कधी भूमिका घेऊन एकत्र येते ह्याची आम्ही वाट बघत आहे. आम्हाला जल्लोष भारी करायचा, म्हणजे एक उत्सव सगळ्यांना महाराष्ट्रात दाखवायचा आहे आम्हाला.
एकत्र आले पाहिजे, म्हणजे पवार साहेब, तुम्हाला याचं उत्तर द्यावं लागेल की सरकार घाबरलंय, म्हणजे मराठी माणसाला घाबरून सरकारनं GR रद्द केला असं महाराष्ट्रभर याची चर्चा आहे, तर आपलं काय मत आहे त्याच्यावर?
आले पाहिजे.
सरकार घाबराचा विषय म्हणजे कसं, त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेचा एक आदर व्यक्त केला. आता हिंदी भाषा सक्तीची म्हणजे काय, महाराष्ट्रातील बोली भाषा, राजभाषा ही मराठी आहेच, त्यात काय दुमत असंच काय कारण नाही. समजा आपण महाराष्ट्र सोडला आणि आपल्या भारतात आउट ऑफ स्टेटला जायचं म्हणलं, एक मला वाटतं तामिळनाडू राज्य सोडलं तर प्रत्येक राज्यात हिंदी भाषा चालते. तामिळनाडू आणि केरळ ह्या दोन देशात जवळजवळ 75% इंग्लिश भाषा चालते. आणि जगाचा जर अभ्यास करायचं म्हणलं तर ऑल वर्ल्डला इंग्लिश शिवाय पर्याय नाही.
इंग्रजी भाषेची गरज आहे.
राज्यापुरती मराठी ही पाहिजेच. हिंदी भाषा सक्तीची करत असताना मराठीला कधी कमी लेखलेलं नाही. मराठीला तर दर्जा आहेच, महाराष्ट्राची ती भाषाच आहे मराठी, त्याच्यामुळे तिथं आणि बाहेरच्या राज्यात गेलं तर हिंदीत सगळ्यालाच अनुभव आहे.
हिंदी बोलावंच लागतंय बाहेरच्या राज्यात.
हिंदी तिथं बोलायला लागतंय, आपली मराठी भाषा चालत नाही.
पण आपल्याला पाचवी पासून तर हिंदी आहेच ना?
ऑलरेडी आहेच.
पहिलीपासून गरजच नाही ना त्याची काही.
हा, पाचवीपासून हिंदी आहे, इंग्लिश आहे, मराठी आहे, तिन्ही भाषा आहे.
तिन्ही भाषा. तर कालचा जो निर्णय झाला, या निर्णयाला असं म्हणता येईल का आपल्याला की बाबा सरकार घाबरलंय? घाबरून सरकारने निर्णय घेतला म्हणजे आंदोलनाला घाबरून.
100%. 100%. 5 तारखेला जे मराठी माणसाचा शिवसेना, भाजप, आपलं शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी, हे काँग्रेस ह्या सर्व पक्षांनी पाठिंबा दिलाय आणि ह्या 5 तारखेला भव्य दिव्य असा मुंबईमध्ये मोर्चा होणार आहे. त्या मोर्चाला घाबरून यांना GR सुद्धा बदलावा लागला व थांबवावा लागला.
घाबरून एकंदरीत GR थांबवावा लागला.
थांबवावा
परंतु काल जे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांची जी पत्रकार परिषद झाली, त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की आम्ही मराठी माणसाचा आदर करतो आणि हा जो GR काढलेला आहे हा पूर्वीचा 2019-20चाच आहे, उद्धव ठाकरे सरकारच्या काळातलाच आहे. मग आम्ही ह्याच्यात काहीच केलं नाही. त्याच्यात जी चौकशी समिती जी नेमली होती, समितीचं जे गठन केलं होतं, त्या समितीचा निर्णय आमच्यापर्यंत आला आणि तो निर्णय आम्ही लागू केला. मग हे आम्ही केलं नाही तर उद्धव ठाकरेंनीच केलं म्हणते, मग त्याला काय म्हणायचं आपण?
ना, असं कसं म्हणता येईल तेव्हा? त्यांनी जर निर्णय घेतलेला असेल पण लागू आता केलाय ना त्यांनी.
पण मला काय म्हणायचं आहे, तुम्ही म्हणता आता निर्णय आला, तुम्हाला मराठी माणसाविषयी म्हणजे अभिमान आहे किंवा तुम्हाला त्यांचं प्रेम आहे, पण तुम्ही अंमलात आणायचाच नाही ना, तो रद्द करायचा.
लागू का आता केला ना?
तुम्ही बाहेर कशाला आणला? तुम्ही बाहेर जाण्याचा नव्हता ना, तुम्हाला प्रेम आहे ना, तो आणायचाच नव्हता. आज म्हणजे राजसाहेबांनी ही भूमिका घेतली, पहिल्यापासून मराठी भाषेचं राजसाहेबांना प्रेम आणि लोकांचं राजसाहेबांवर प्रेम आहे. आणि आज ही जे एल्गार राजसाहेबांनी पुकारल्यामुळं आणि उद्धव साहेबांनी ही जी ताकद दोघांची दिसल्यामुळं खरं म्हणलं तरी शासन घाबरले, घाबरल्यामुळं ही त्यांनी रद्द केला, नाही तर
म्हणजे दोघांनी एकत्र येऊ नये अशा दृष्टीने घेतला का हा निर्णय?
हा ह्याच्यासाठी
आणि एकत्र आल्यानंतर जी जनसंख्या जी दिसणार होती त्याचा परिणाम 100% महानगरपालिकेवर होणार होता, हे त्यांना अगोदरच कळून चुकलं. त्याच्यामुळे त्यांनी अगोदरच निर्णय घेतला व हा मोर्चाच होऊ नये,
मोर्चाच होऊ नये म्हणून त्यांनी निर्णय घेतला. परंतु आता उद्धव ठाकरे यांनी काल जाहीर केलेलं आहे की मोर्चा होईल किंवा विजय सभेचं त्याच्यामध्ये रूपांतर होईल. तर आता ह्याला आपण सगळेजण जाणार आहेत का?
आम्ही इंदापूर तालुक्यातून मनसे अधिकारी असतील, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, मनसे पदाधिकारी असतील, हे सर्व आम्ही जाणारच आहे. विजय जल्लोष करण्यासाठी मुंबई या ठिकाणी जाणारच आहे.
आता हा निर्णय तर झालेला आहे, म्हणजे मनसेचा आजपर्यंत आपण पाहिले की जे काय आंदोलनाचा पवित्रा असतो मनसेचा, म्हणजे कुठलं एखादं आंदोलन हाती घेतलं तर ते तडस निर्णय अशी एक जनसामान्यात प्रतिमा झालेली आहे. तर आता हे जे आंदोलन आहे, या आंदोलनाला यश आलं तर त्याबाबत काय भूमिका आपली? म्हणजे खूप दिवसांनी आंदोलनाला यश आलं, जसं टोलचं आंदोलन झालं पण टोल काय सगळे बंद झाले नाही, त्याच्या अगोदरची आंदोलनं झाली, परंतु आता हे जे आंदोलन आहे ह्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे.
नाही नाही, पहिल्यापासून.
मनसेचं जे मनसे शिवसेनेचं जे आंदोलन होतं ह्याला यश मिळालं तर आपल्याला किती समाधान आहे याबद्दल?
नाही नाही, पहिल्यापासून राजसाहेबांनी जी आंदोलनं केली ती शेवटपर्यंत नेले.
सर्व
आणि राजसाहेबांनी आता तुम्ही बघा विषय, मराठी मुलांना मुंबईत भरतीच्या टायमाला भरपूर सहकार्य करतात. कुठले बी माणूस त्यांच्यापर्यंत आलाय, त्याचं काम केलं नाही असं कधी झालं घडलंच नाही. त्याच्यामुळं साहेबांवर प्रेम करतात लोक. आणि असं तुम्ही म्हणताय ते बरोबर म्हणताय की कुठलं काम केलं नाही, टोल किती बंद झाले तुम्ही बघा की टोल किती बंद झालं आता महाराष्ट्रातलं. मग आता मला सांगा, तुम्ही टोलचा विषय घेतला, मोदी साहेबांनी त्यांच्या गुजरातमध्ये एक टोल दाखवा, आहे का टोल? तिथं का टोल नाही? मग महाराष्ट्रातच का टोल आपला? आपल्या इथे बी नसाय पाहिजे, सत्यता आहे
महाराष्ट्रात तर 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं होतच ना सरकार.
ना. पण आता आलेत ना, त्यांच्याकडेच आहे ना, मग त्यांनी आता परत रद्द करायला पाहिजे होता. मग आता चालू जे टोल घ्यायला नाही पाहिजे होतं ना टोल.
नाही, आपला जास्त विषय तो टोलचा नाही, आपला आजचा आपली चर्चा चर्चा म्हणजे आपली की जो निर्णय GR जो रद्द केलेला आहे त्या GR वरती आपण सगळेजण समाधानी आहेत का?
नाही नाही, भाग सांगितला ते. हा हा हा, हो, समाधान आहे.
समाधान आहे.
उलट आम्हाला म्हणजे ही योगा बऱ्याच वर्षापासून ही योगाची आम्ही वाट बघतोय. आज या माध्यमातून ही एकत्र राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणार, ही लोकांना, मराठी लोकांना ही जे वातावरण वाटलं, आनंदी झाले सगळे महाराष्ट्रातील लोक आनंदित झाले ते, आणि कवा ही वेळ ती वाट पाहतात लोक.
महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांसाठी, युवा पिढीसाठी राज ठाकरे साहेब असतील, उद्धव साहेब ठाकरे असतील, हे एकत्र येण्याची एवढी आतुरता सर्व महाराष्ट्रातील मराठी बांधवांना आहे आणि त्याची जल्लोष करण्याचा योग लवकरच सगळ्यांना मिळणार आहे.
म्हणजे हा मराठी माणसाचा विजय एकंदरीत
हा, सर्वांचा,
सर्वांचा विजय आहे, कोणाचा म्हणजे
सगळ्यांचाच विजय.
सर्वच मराठी माणसांचा.
असं नाही, सर्व आपले.
तर आपलं दुसरे पवार साहेब, आता राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील नाही येतील तो पुढचा प्रश्न आहे. समजा आपण जर एकत्र आले तर किती फरक पडू शकतो मुंबई महापालिकेवरती, ठाणे महापालिकेवरती, का पडणारच नाही? काय वाटतं तुम्हाला?
त्याचं कारण असं आहे की दोघं भाऊ जरी एकत्र आले तर मुंबईचा विकास ज्या पद्धतीने
नाही, निवडणुकीचा काय परिणाम होईल निवडणुकीवरती? मुंबई महापालिका निवडणूक, ठाणे महापालिका, नाशिक महापालिका या निवडणुकीवरती दोघे एकत्र येण्याचा काय परिणाम होऊ शकतो? म्हणजे त्यांची सरकार तिथं येऊ शकतं, म्हणजे महापालिका ठाकरेंच्या ताब्यात हा, एक झाले तर तुम्हाला काय वाटतं?
दोघं एक झाले तर.
म्हणजे
हे दोघं बाबा एक झाले तरी त्यांची महापालिका आता येऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की आता राष्ट्रवादी
अजितदादा,
हा अजितदादा गट, भाजप आणि शिंदे गट. तर आता ह्यांना शिंदे गटामुळं ह्या दोघा बाबांना भरपूर अडचण येणार आहे.
म्हणजे काम करायला भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे त्यांना फायदेशीर ठरलं महापालिका आली तर.
वादच नाही. का तर सगळं आता जवळजवळ अर्थ नियोजन खातं कोणाकडे? अजितदादाकडे. त्याच्यामुळे मुंबईचा विकास कराय शिंदे, फडणवीस आणि अजितदादा हे तिघ सक्षम आहेत.
सक्षम आहे.
हे मुंबईच्या जनतेने ओळखलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या भावाची जरी भविष्यात एकी झाली आणि नाही झाली तरी त्यांना इलेक्शन थोडं अडचणीच होणार आहे.
आपल्यासोबत त्यांचे देखील प्रतिनिधी आहेत. काय सोमन साहेब, तुमचं काय मत आहे, काय होऊ शकतं?
महाराष्ट्राचं बजेट एका साईडला आणि मुंबई महानगरपालिकेचं बजेट एका साईडला असतं.
70,000 कोटीचं बजेट आहे मुंबई महापालिकेचं.
त्यामुळे मुंबईतील मराठी माणसांना व मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसांना माहित आहे की विकास कोण करू शकतो आणि आपल्याला निवडून कोणाला आणायचंय हे मुंबईमधील नागरिकांनी ठरवलेलं आहे की आपल्याला विकास जर खरंच करायचा असेल आणि मराठी माणूस जिवंत ठेवायचा असेल मुंबईमध्ये तर शिवसेना व मनसेशिवाय पर्याय नाही आणि हेच घडू शकणार आहे आणि हेच घडणार आहे.
हजारे साहेब, आपल्याला काय वाटतं,
हे
परिणाम काय होईल? राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले, मराठी माणसांची ताकद म्हणजे मुंबईच्या 110 मतदारसंघामध्ये मराठी माणसाची ताकद आहे, नाशिक महानगरपालिकेत मराठी माणसाची ताकद आहे, ठाणे, कल्याण, डोंबिवली हा जो पट्टा आहे इथं मराठी माणसाची ताकद आहे, कोकणातला मराठी माणूस हा सर्रास त्या पट्ट्यात आहे. हे मराठी माणसाचं विभाजन होतंय मताचं, शिवसेना मनसे वेगळं लढलं तर विभाजन होतंय. तर हे दोघं एकत्र आले तर किती फायदा होईल?
भरपूर फायदा होणार आहे. कारण का आता जे जे काही लोक इकडे तिकडे जे गेलेले आहेत हे दोघं एकत्र येणार आहे असं लोकांना म्हणजे वाटलं, येणार आहेत असं वाटल्यामुळं लोक अजून भरपूर लोक आता म्हणजे इकडं उत्साहाने यायला लागले.
येतील,
किंवा शिवसेनेमध्ये.
येणार इच्छुक झालेले आहेत.
जे काम म्हणजे थोडे थांबले होते ते त्यांना अजून जो उत्साही आलेले आहे.
उत्साही. म्हणजे
अजून उलट म्हणजे लोकसंख्या अजून मतदार मत वाढणार आहे. ती काय लोक काय मजबुरीने गेलेले लोक ती सुद्धा आमचे जुने कार्यकर्ते परत माघारी यायला लागलेले आहे.
मराठी माणसाचं जे विभाजन होतंय ते विभाजन
होणार नाही, उलट वाढणार आहे, त्याचा फायदा होणार आहे.
एकत्र फायदाच होणार आहे त्याचा.
तर हे होते आपल्या बरोबर पोपटराव पवार आणि राजेंद्र हजारे साहेब आणि महादेव सोमवंशी साहेब.
सोमवंशी.
तर आज आपल्या चर्चेसोबत हे सगळे मान्यवर चर्चेमध्ये सहभागी झाले, तर त्यांचं आभार. आणि <clears throat> cameraman Aniket sir, मी bhimrao kadale Patil, BKP 24 news, Indapur, Pune.